तारखेला खूप सारं तुमचा मतदान रूपी आशीर्वाद देऊन 23 तारखेला विधानसभेत पाठवणार आहोत. त्याचबरोबर आज ज्या प्रकारे आपल्या निलेश भाऊ यांनी सांगितलं की आज आपल्या सर्वांसाठी काळा दिवस आहे, खरंच काळा दिवस आहे. आपले जे भुसावळचे झोपडपट्टी धारक होते, 5000 झोपडपट्टी धारक, ज्या बिचाऱ्यांच्या झोपड्या उठवल्या गेल्या आणि त्यांना बेघर करण्यात आलं, तेव्हा कुठे होते हे काँग्रेसचे पंजावाले लोणीकर, कुठे होते हे आजी आमदार, कुठे होते हे माजी आमदार? यांना माझा सवाल आहे, जेव्हा माझा बाप एकटा तिथे GRP, RPF, police force त्यांच्या समोर लढत होता की आमच्या झोपड्या तोडू नका, जिथे माझ्या बापाचं बालपण गेलं, लहानाचा मोठा जिथे झाला, ज्या हत्तीवालीचा आड, आगवालीचा आड, तो पूर्ण 5000 लोकसंख्येचा जो पट्टा आहे, ज्यांनी वाढवलं घडवलं, अशा लोकांच्या झोपड्या तोडल्या गेल्या, तेव्हा कुठे होते हे सर्व? त्या बिचाऱ्यांना बेघर करण्यात आलं, तेव्हा तुम्ही सर्व कुठे होता? लाज वाटली पाहिजे तुम्हा सर्वांना की तुम्ही मत मागण्यासाठी या भुसावळामध्ये येतात. भुसावळमध्ये गेल्या 15 वर्षापासून पाणी नाही, रस्ते नाही, पोरांना रोजगार नाही, इतकं अविकसित भकास गुन्हेगारीकडे जाणारं आपलं भुसावळ शहर, आणि तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हा लोकांना मतदान मागायला येत आहेत? आता लोक समजली आहेत आणि तुम्हाला साथ नाही देणार आहे. येत्या 20 तारखेला ते तुम्हा सर्वांना तुमची लायकी दाखवणार आहे. त्याचबरोबर आज आपले श्रद्धेय, आपले सर्वांचे उद्धारकर्ते बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी सर्व उपेक्षित घटक यांना एकत्र करून जी वंचित बहुजन आघाडी उभी केली आणि वंचित बहुजन आघाडीमार्फत ज्यांना कोणी विचारत नाही अशा छोटा समाज, ज्याच प्रकारे रावेरमध्ये एक तृतीयपंथी महिला त्यांना तिकीट देऊन त्यांनी जी क्रांती घडवली आणि ज्यांना कोणीच विचारत नाही अशांचा विचार करून त्यांना तिकीट दिलं, त्याबद्दल साहेबांचे जितके आपण आभार मानू तितके कमीच आहे. त्याचबरोबर मी तुम्हा सर्वांना सांगते की खूप असा अपप्रचार करतायत की महिला स्टेजवर होते आणि जगन भाऊ कुठले शब्द वापरत होते, तर मी त्यांना पण एक सांगू इच्छिते की तुमचं भाषण कसं असतं, तुमचं वैचारिक बोलणं नसतं. मी माझ्या बापाचं तुम्हाला रुटीन सांगते सकाळपासून. सकाळी जेव्हा माझे बापा सकाळी 6ला उठतात, प्राण्यांबद्दल खूप जास्त प्रेम. आमच्या घरी आमचा छोटा कोको आहे, त्याच्याशी सू सर्व ते करतात. त्याच्या बरोबर ज्या प्रकारे आम्ही एका भाड्याच्या घरात राहतो, स्वतःचं घर नाहीये, घेतलं होतं मेहनतीने बापाने स्वतःचं घर, पण स्वाभिमानी आहे ना, तर घर विकून आम्ही इलेक्शन लढवत आहोत. तर त्या भाड्याच्या घरातल्या मागे पुढे दोघीकडे एक बगीचा बनवलाय. त्यांना खूप अशी झाडांची आवड वगैरे. तर मग ते सकाळी उठून, मागचं कोणी म्हणणार नाही की इतका आक्रमक नेता आहे की तो झाडू मारत असेल, पण आपले संत गाडगे महाराज ज्या प्रकारे त्यांनी स्वच्छतेचा आपल्याला धडा दिला, त्यांचेच ते एक अनुयायी आहेत. तर ते गार्डन आजूबाजू मागचं साफ करणे, प्राणी सेवा करणे, त्याच्यानंतर सकाळी उठून त्यांचा न्यूजपेपर आणि रात्री रोज झोपताना एक पुस्तकाचं एक पान वाचून तरी झोपणे ही त्यांची सवय आहे. आणि त्या पद्धतीने आम्हाला पण त्यांनी घडवलं आहे. आणि तो त्यांचा एक शिस्तप्रियपणा, त्यांचा एक संवेदनशीलपणा तो त्यांच्यात आहे. आणि इथे महिला उपस्थित होता, तो शब्द वापरला असं तुम्ही म्हणतात, तर जरा दलित साहित्य वाचा, ते आपल्या दलित साहित्यांचे शब्द आहे. असे खोटे मुखवटे घेऊन फिरण्यापेक्षा ही आपली सर्वांची, आपण जमिनीवरचे रस्त्यावरचे काही महलात राहणारे लोक नाही आहोत. आपली ही जी आपली भाषा आहे, रस्त्यावर, पाण्याच्या ठिकाणी, कुठे पण जा, ही आपली भाषा आहे, ती आपण बोलतो बिंदास. ती प्रस्थापितांनी लादून दिलेली तीच एक चौकटीमध्ये बसलेली भाषा बोलायची काहीच गरज नाही. आपल्या बहिणाबाई चौधरींसारखं ज्यांनी इतक्या मोठ्या महाकवी त्या होऊन गेल्या, त्यांची जी भाषा, आपल्या सिंधुताई सपकाळ यांची जी भाषा, त्याच प्रकारे ही पण भाषा असते. तर त्याच्यामुळे तुम्ही महिला बसून गेल्या होत्या आणि असे शब्द वापरले, त्याचा काहीच अर्थ नाही. ते आपलंच एक दलित साहित्य आहे, तो आपलाच, आपणच रोज ती शब्द वापरतात. त्याच्यामुळे तो त्यांनी त्यांचं काम केलं नाही, पण एकट्याच्या दमवर एकटा माझा बाप लढत होता आणि 20,000पर्यंत पोचला होता. तेव्हा पण तुमची झुंड होती, पलटण होती, सर्व एकत्र होते, तरी तुम्ही 22,000पर्यंतच पोचला होता. तुम्ही तेव्हाही तुम्ही त्याच्या पुढे जाऊ शकले नाही. आता तर दलित, मुस्लिम, OBC, SC, ST आणि आपले वरणगाव कामगार, दीपनगर कामगार सर्व एक झाले. जरी तुम्ही किती जरी तुमची धनशक्ती वापरण्याचा प्रयत्न केला तरी या जनशक्ती पुढे तुमची धनशक्ती ही कमीच पडणार आहे. लावून घ्या किती जोर लावायचा आहे, पण आता लोक तुमचं ऐकणार नाहीये. लोकांना कळून चुकलं आहे की आपल्याला एक योग्य उमेदवार विधानसभेत पाठवायचा आहे जो आपले प्रश्न मांडू शकेल. त्याचबरोबर 2026 मध्ये असं माहिती पडलंय मला की 2026 मध्ये जनगणना होणार आहे आणि जनगणना झाल्यानंतर भुसावळ शहरामध्ये जे SC reserve seat आहे, जी 2009 मध्ये SC reserve seat झाली, ती बदलून OBC open वगैरे होईल. मग तुम्ही मला आताच याच प्रश्नाचं उत्तर द्या की SC reserve seat असताना सुद्धा, SC मधला इतका दमदार नेता असताना सुद्धा, इतका स्ट्रॉंग माझा बाप असताना सुद्धा दलित मुस्लिमांचे प्रश्न ओबीसींचे प्रश्न, इतकी त्याची तळमळ जी तोंडावर दिसते, लोकांसाठी करण्याची काहीतरी जिद्द आहे, इच्छा आहे, म्हणून त्याची तळमळ ती तोंडावर दिसते, त्याचा आवाज जो मधून निघतो. जर आपण यावेळेस त्यांच्या पाठीशी खंबीर उभे नाही राहणार आहोत तर कधी उभे राहणार आहोत, असा माझा प्रश्न तुम्हाला आहे. त्यांच्या 500-1000 रुपयाच्या नोटा जर आपल्याला प्रिय असतील आणि 5 वर्ष ती लोक आपल्याला तोंड दाखवत नाही, आपल्यावर वेगवेगळे उमेदवार लादतात, अशा लोकांना जर आपण डोक्यावर बसवणार असाल तर ही आपली सर्वात मोठी चूक आहे. अहो, पाणी मिळू दिलं नाही, इतक्या साधं पाणी मिळू दिलं नाही तर सत्ता कशी मिळू देणार आहोत? सत्ता मिळू देण्यासाठी, आपला माणूस विधानसभेत पाठवण्यासाठी खूप पाय खेचतील, खूप त्रास देतील, पण आपल्याला ही लोक चळवळ उभी करावी लागेल. आज तुम्ही सर्व इतक्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित झाला आहात, तुम्हालाच तुमची चळवळ एक उभी करावी लागेल. आणि जेव्हा हे आपल्याला सांगायला येतील, यांचे चमचे दलाल येतील तुम्हाला 19 18 तारखेला 5 वाजता प्रचार संपल्यानंतर घाबरून गेले. रजा टावरवर जो मोब त्यांनी पाहिला, सुजात दादांची जी सभा झाली आणि आता आपल्या सर्वांचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जी सभा होत आहे, त्यानंतर जरा घाबरून गेले आहे आणि घाबरल्यामुळे धनशक्तीचा आता जरा कमी वापर करतायत, पण यानंतर पाऊस पाडतील, समुद्रासारखे पैसे वाटतील, तर तुम्हाला त्यांना यावेळेस थांबवायचं आहे आणि तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 15 वर्षापासून पाणी नाही, 15 वर्षापासून आताच आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं लवकरच आगमन होणार आहे असं मला माहिती पडलंय. तरी आपण सर्वांनी साहेबांसाठी थोडा धीर धरायचा आहे. त्याचबरोबर सांगते, 15 वर्षापासून पाणी नाही, वीज नाही, त्याचबरोबर 15-15 दिवसांनी आमच्या बहिणीला पाणी भरावं लागतं, रस्त्याची इतकी घाण अवस्था करून ठेवली आहे आणि कोणत्या तोंडाने तुम्ही आम्हाला मत मागणार आहोत हा सवाल मी तुम्हाला विचारते. त्याचबरोबर डॉक्टर लोणीकर यांना पण माझं विचारणं आहे की जेव्हा आमच्या झोपड्या तोडल्या गेल्या, जेव्हा आमच्या महिलांना तिथून असं कुत्र्यासारखं तिला उचलून फेकण्यात आलं, माझ्या बापाला आरपीएफ पोलिसात, आरपीएफ या सर्वांना पकडून जेलमध्ये टाकलं. आता पण तारीख पे तारीख माझा बाप घेतोय, तेव्हा तुम्ही लोक कुठे होतात? जेव्हा रस्त्यासाठी माझा बाप पुढे येतो, जेव्हा पाण्यासाठी माझा बाप पुढे येतो, तेव्हा तुम्ही सर्व कुठे असतात? हा माझा तुम्हाला सर्वांना सवाल आहे. त्याच्याच बरोबर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की बाप्पा ज्याप्रमाणे म्हणतात की खा मटन और दबाव गॅस सिलेंडर का बटन, तेच आपल्याला करायचं आहे. येथील चमचे दलाल तुम्हाला भडकवतील आणि सांगतील मतदान करू नका, पण तुम्ही ठाणून सांगायचंय.